नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक तेवीस संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंध या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक तेवीस संसर्गजन्य रोग आणि रोग प्रतिबंध या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. उत्तर, रोगाला कारणीभूत ठरणाऱ्या सूक्ष्मजीवांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर, रोगाला कारणीभूत ठरणाऱ्या सूक्ष्मजीवांना रोगजंतू असे म्हणतात. दोन, अनेक लोकांना एकाच वेळी एखादा संसर्गजन्य रोग झाला तर टिंबटिंब असे म्हणतात. उत्तर, अनेक लोकांना एकाच वेळी एखादा संसर्गजन्य रोग झाला तर रोगाची साथ असे म्हणतात. तीन, हिवतापाचा प्रसार टिंबटिंबच्या माध्यमातून होतो. उत्तर, हिवतापाचा प्रसार डासाच्या माध्यमातून होतो. चार, हवेतून पसरणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी टिंबटिंब वापरतात. उत्तर, हवेतून पसरणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी नाक व तोंड झाकले जाईल असा मास्क वापरतात. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. एक, आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर चूक. दोन, काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर चूक. प्रश्न क्रमांक तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, एका रोगाची लागण दुसऱ्याला होते अशा रोगांना संसर्गजन्य रोग म्हणतात. उदाहरणार्थ पडसे, खोकला, फ्लू, नायटा, खरूज, कांजण्या, गोवर इत्यादी.
दोन. रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, एका ठिकाणाच्या अनेक लोकांना एकाच वेळी एखादा संसर्गजन्य रोग झाला तर त्याला रोगाची साथ आली आहे असे आपण म्हणतो. तीन. लसीकरण म्हणजे काय? उत्तर, रोग प्रतिबंधाचा उपाय म्हणजे लसीकरण. रोग होऊ नये म्हणून बाळांना लस देतात, त्याला लसीकरण म्हणतात. लसीकरणामुळे शरीरात रोगप्रतिकारक क्षमता विकसित होते. चार. रोगप्रतिबंधक म्हणजे काय? उत्तर, रोग होऊ नये म्हणून केलेल्या उपायांना रोगप्रतिबंधक उपाय असे म्हणतात. पाच. नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर, घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, पोलिओ, क्षय प्रतिबंधक, मेंदूज्वर, गोवर, कांजण्या, न्यूमोनिया या लसी नवजात बालकाला देण्यात येतात. घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात प्रतिबंधक लसीला त्रिगुणी असे म्हणतात. सहा. रोग कशामुळे होतो? उत्तर, रोग सूक्ष्मजीवांमुळे किंवा रोगजंतूंमुळे होतो. सात. सार्वजनिक आरोग्य सेवा सुविधा कोणत्या? उत्तर, प्राथमिक आरोग्य केंद्रे, फिरता दवाखाना, अपंग कल्याण निधी, रुग्णवाहिका, आरोग्य संस्था, त्यामध्ये रक्त लघवी तपासणी, एक्सरे, स्कॅन, सोनोग्राफी या सुविधा आहेत. आठ. हवेमार्फत कोणत्या रोगांचा रोगप्रसार होतो? उत्तर, सर्दी किंवा पडसे, खोकला, टायफॉईड या रोगांचा हवेमार्फत रोगप्रसार होतो. नऊ. घरातील अन्नपदार्थांवर धूळ, माशा बसू नयेत म्हणून काय कराल? उत्तर, घरातील अन्नपदार्थांवर धूळ, माशा बसू नयेत म्हणून अन्नपदार्थांवर जाळ्या किंवा ताटल्या झाकणे ठेवावीत. दहा. तुमचे डोळे आले आहेत, तुम्ही शाळेत का जाऊ नये? उत्तर, डोळे आले असता शाळेत गेल्यावर दुसऱ्या मुलांचे सुद्धा डोळे येतात. डोळे येणे हा संसर्गजन्य रोग आहे, त्यामुळे एकाच वेळी अनेक लोकांना हा रोग होतो, म्हणून डोळे आले असता शाळेत जाणे योग्य नाही.
प्रश्न क्रमांक चार, शास्त्रीय कारणे लिहा. एक, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे, कारण गावात सार्वजनिक पाणवठ्यावरून पाणी भरले जाते. कॉलऱ्याचे जंतू पाण्यामार्फत येतात. कॉलऱ्याचा रोग झालेल्यांच्या विष्ठेतून पाण्यात जंतू मिसळतात व ते पाणी प्यायले गेले तर त्याला सुद्धा कॉलरा होतो. पाणी उकळल्याने हे जंतू मरतात. दोन, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नये. उत्तर, परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत, कारण पाण्याच्या डबक्यातून डासांची उत्पत्ती होते. डासांमुळे हिवतापाची किंवा मलेरियाची लागण होते. तीन, उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. उत्तर, माशा घाणीवर बसतात. रोगग्रस्त माणसाच्या विष्ठेवर माशा बसल्या की त्यांच्या पायांना विष्ठेतील रोगजंतू चिकटतात. याच माशा उघड्या ठेवलेल्या अन्नपदार्थांवर बसतात व ते रोगजंतू अन्नपदार्थावर जातात. असे अन्न खाल्ले की रोगाची लागण होते. चार, कोविड नाईन्टीन या संसर्गजन्य रोगाविषयी थोडक्यात माहिती लिहा. उत्तर, सन दोन हजार वीस एकवीस मध्ये संपूर्ण जगात हाहाकार माजवणारा संसर्गजन्य रोग म्हणजे कोरोना. हा रोग कोविड नाईन्टीन म्हणजेच कोविड एकोणीस या सोबतच्या चित्रात दाखवलेल्या विषाणूपासून हा आजार होतो. सर्दी, ताप, घशात खवखवणे, चव व वास न येणे इत्यादी त्याची प्रमुख लक्षणे आहेत. कोविशिल्ड व कोवॅक्सिन या भारतीय बनावटीच्या लसी या रोगाच्या प्रतिबंधक लसी आहेत. प्रश्न क्रमांक पाच, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. रोग प्रसाराची माध्यमे. एक, हवा. दोन, पाणी. तीन, अन्न. चार, कीटक. प्रश्न क्रमांक सहा, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. हवेतून प्रसार: शिंक, खोकला, टायफॉईड, डोळे येणे, हिवताप, स्वाईन फ्लू, क्षय, कावीळ या रोगांचा प्रसार हवेतून होतो.
पाण्यातून प्रसार. जुलाब, टायफॉईड, कॉलरा, आतड्यांचे रोग या रोगांचा प्रसार पाण्यातून होतो. अन्नातून प्रसार, गॅस्ट्रो, जुलाब. कीटकांमार्फत प्रसार, मलेरिया, हिवताप. संपर्कामुळे प्रसार, नायटा, खरूज, त्वचा रोग अशा वेगवेगळ्या रोगांचा प्रसार दिलेल्या वेगवेगळ्या माध्यमातून होत असतो. काय करावे बरे? प्रश्न, खूप भूक लागली आहे परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर, जरी खूप भूक लागली तरी उघड्यावरचे अन्नपदार्थ खाऊ नयेत, कारण त्यावर धूळ, रोगजंतू, माशा बसलेल्या असतात. माशा घाणीवर बसतात. रोगग्रस्त लोकांच्या विष्ठेवर माशा बसल्या की त्यांच्या पायांना आणि शरीराला विष्ठेतील रोगजंतू चिकटतात. याच माशा खाद्यपदार्थांवर बसतात आणि ते रोगजंतू त्या पदार्थांमध्ये जातात. असे खाद्यपदार्थ खाल्ले की खाणाऱ्याच्या शरीरात रोगजंतू शिरतात आणि रोगांची लागण होते. जरा डोके चालवा. प्रश्न, डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यापैकी अधिक चांगला उपाय कोणता व का? उत्तर, डासांची पैदास रोखण्यासाठी पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे, कारण पाणी साचले नाही तर त्यामध्ये डासांची पैदासच होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक तेवीस Sansargjanya Rog आणि Rogpratibandh या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा Sansargjanya Rog आणि प्रतिबंध या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.